हाय हॅलो सगळ्यांना. बघा आता वाजले 9:30 वाजले, दिसते का तुम्हाला? नाही, 9:30 वाजले आहेत आता. आणि आरतीचा कालपासून तेच मेहंदीची डिझाईन प्रॅक्टिस चालू आहे तिचीवाली. आणि तिला कोण आणून द्यायचा लक्षातच नाही राहत मेहंदीचा कोण, आणि आठवणच विसरून जाते. कोण सांगते पण आठवणच विसरते. एकदा तिकडून तर प्रॅक्टिससाठी बघा कशी वाटते, छान वाटते. बघा एवढा डार्क डार्क किती डॉट पेनने हे करत आहे तू, किती असे का किती डॉट डॉट लिहित आहे तू.
हा. कशाला फेकत आहे आता, काय पेनचं लागलं
काही नाही होत.
का? डाट डाट काढताय.
तर बघा आज मी नाही का कुरड्या पण केल्या.
मेहंदी अशीच काढते ना, का डाट डाट करते?
हां तर मेहंदी नाही म्हणजे किती घट्ट घट्ट याच्याने लिहित आहे म्हटलं पेनाने.
पेन बारीक असते ना काय? हे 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 तर ते डिझाईनच तशी आहे.
हां डाट डिझाईनची नाही, लाईट पेनाने लिहि म्हणत आहे काळ म्हणा.
लाईट याच्यानं का दिसेल डार्क म्हणजे ब्लूच तर पेन आहे.
असू दे. तर बघा मी तुम्हाला कुरड्या दाखवते आज. आज मी कुरड्या केल्या बघा, अशा मस्त कुरड्या केल्या आज, असं वाटतंय एकदम मस्त भारी. आणि याच्या आधी पण केलेल्या होत्या मी नाही, आणि त्या थोड्याशाच आहेत. तर आता कुरड्या केल्या होते आता, आणि जर संपत. आणि आज आमच्याकडे काय आहे किंवा सोबत त्यांना पोरांना कुरड्या पाहिजे, पापड पाहिजे. तर बघा काही ओल्या ओल्याच आहे, काही वाळायच्याच आहेत, म्हणजे वरून वरून वाळलेल्या आहेत, आतमधून वाळायच्या आहेत. उद्याची एक होऊन दाखवायची आहे याला. पुढे गेलीच आहे, ओलीच आहे थोडीशी. तर आता फॅन खाली ठेवलेला आहे. तर चला आता मी स्वयंपाक पण करत आहे. आणि इथे बघा भाजीवाली भाजी पण मांडलेली आहे इथे खाकसची, बघा मस्त छान असे. आणि मी रस पण बनवलेला आहे, रस पण ठेवलेला आहे फ्रीजमध्ये बघा आतमध्ये, तिथे गंजामध्ये फ्रीजमध्ये <laughs> रस पण आहे. माहिती नाही. तर बघा इथे कुरड्या पापड पण तळायचे आहे, आणि इथे कणिक पण भिजून ठेवलेली आहे, आणि माझा स्वयंपाक व्हायचा आहे. चल बघा आता कोण आलेलं आहे ते दाखवते. तिकडे गाडी दिसते, कोण आहे?
खरंच आलेला आहे. तर चला, मी आता स्वयंपाक वगैरे करून घेते. बघा, इथे 9:45 वाजत आलेले आहे. किती वाजता स्वयंपाक करेन? आणि कूलरचा पावर का बरं एवढा कमी केला? बघा. आणि सकाळचे त्यांनी ब्रेड पकोडा आहे ते खाल्लेच नाही. आणि साहिलनं हेच आहे ना त्याची पुडी असू द्या, साहिल आल्यानंतर साहिल आले. तर चला, आता मी पोळ्या करून घेते पहिले आधी. खूप वेळ झालेला आहे स्वयंपाकाला. बघा, कुरड्या वाळू टाकायला आणल्या उन्हात वर टेरेसवर. चला, आता खाली जाते. बघा, आता साहिल जेवण करत आहे. काय जेवत आहे साहिल? आ, कशाची भाजी? बघा, मोबाईल हातामध्ये, हातामध्ये मोबाईल असल्याशिवाय जेवण होत नाही साहिलचं आणि गळ्याच्या खाली उतरणारच नाही. काय मटनची भाजी, आज संडे आहे. बघा, इकडे कूलर वगैरे आहे, मस्त थंड थंड. आणि आत्ता 2:30 वाजता जेवण करत आहे साहिल. कर साहिल, आरामात जेवण कर. काय बघा, मी आता साहिलसाठी डबा पण आणलेला आहे. तुम्हाला दाखवलं, साहिल जेवण करत आहे तर. आणि आली पटापट जेवण वगैरे करून आणि साहिलसाठी टिफिन घेऊन आले. साहिल करते इकडे जेवण. तर चला, बाय.